मंडळी नमस्कार. मुख्यमंत्री eknath shinde यांनी तरुणांसाठी एक मानधन योजना सुरू करणार अशी नुकतीच घोषणा केली. त्यामुळे या योजनेबद्दलची उत्सुकता तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. या योजनेमुळे 12वी झालेल्या तरुणांना 6000 रुपये, डिप्लोमा धारक तरुणांना 8000 रुपये, तर पदवीधर तरुणांना 10,000 रुपये प्रति महिना इतकं मानधन मिळणार आहे. दरम्यान राज्य शासनानं सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून महिलांना प्रति महिना 1,500 रुपये इतकं मानधन देण्यात येणार आहे. या योजनेच्या लाभासाठी काही कागदपत्रांच्या पूर्ततेनंतर महिला अर्ज देखील भरतायत. मंडळी, तरुणांसाठीच्या या नव्या योजनेबाबत अजून कोणताही शासन निर्णय आलेला नाहीये. त्यामुळे त्यातल्या अटी काय असू शकतात, शर्ती काय असू शकतात याबद्दलही सर्वांना कुतूहल निर्माण झालेलं आहे. मात्र मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं म्हणाले की ही योजना तरुणांसाठी आहे आणि 12वी उत्तीर्ण असणाऱ्या तसंच पदवी उत्तीर्ण असणाऱ्या तरुणांसाठी आहे, त्यामुळे मित्रांनो या योजनेसाठी अर्ज कसा करायचा याबद्दल देखील शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर आपल्याला भेट द्यावी लागणार आहे. तिथं सविस्तर वाचावं लागणार आहे. या वेबसाईटवर नाव नोंदणी करत असताना नावासोबत पत्ता आणि वय याची देखील नोंद करावी लागणार आहे. त्यानंतर या योजनेच्या लाभासाठीचे आवश्यक कागदपत्र ज्यामध्ये शिक्षणाचा आणि वयाचा उल्लेख असेल अशी कागदपत्र जोडावी लागणार आहेत. त्यासोबतच अर्जदाराचा एक फोटो असणार आहे, ईमेल ID असणार आहे आणि अधिकृत मोबाईल नंबर देखील असणार आहे. अशी ही सगळी माहिती भरल्यानंतर ही माहिती सबमिट करावी लागणार आहे. त्यानंतर एका समितीकडून अर्जाने भरलेली माहिती पडताळणी होईल आणि पूर्तता करणाऱ्या अर्जदारांची एक यादी शासनाकडून तयार होईल असं देखील बोललं जात आहे. मंडळी, तरुणांसाठीच्या योजनेसाठी शासनाकडून 10,000 कोटी रुपये दरवर्षी खर्च केले जाणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री ही योजना तरुणांसाठी आहे असं म्हणतायत, मात्र यामध्ये वयाचा कोणताही उल्लेख केलेला नाही. त्यामुळे शासन निर्णय जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत या योजनेबद्दलची आणखी स्पष्टता आपल्याला जाणून घेता येणार नाही. मात्र हे जे मानधन या योजनेअंतर्गत शासनाकडून दिलं जाणार आहे तेव्हा लाभ घेणारा तरुण हा बेरोजगार असणार आहे की ज्याच्या हातामध्ये सध्या काम आहे असे तरुण असणार आहेत याबद्दलही काही माहिती नाहीये. मात्र या योजनेमुळे राज्यात तरुणांना रोजगार मिळेल आणि बेरोजगारी कमी होईल असा दावा खुद्द मुख्यमंत्र्यांनी केला. मुख्यमंत्री यांनी हा निर्णय घेतला म्हणजे या निर्णयाला काहीतरी अर्थ असतो. त्यामुळे तरीही मंत्रिमंडळाची मान्यता किंवा या योजनेबद्दल विधान भवनात अजून चर्चा झालेली नाहीये. जेव्हा या सगळ्या गोष्टी होतील तेव्हा या गोष्टीचं गांभीर्य देखील व्हायला लागेल. त्यामुळे ही नेमकी योजना कधी लागू होईल याबद्दल स्पष्टता तेव्हाच येईल. खरं म्हणजे शासनानं ज्यावेळी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली तेव्हा आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून शासनानं हा लोकप्रिय निर्णय घेतल्याची टीका विरोधकांनी केली होती. मात्र या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू केल्यानंतर तरुणांसाठी ही घोषणा केल्यामुळे ही योजना कधी लागू होईल की फक्त विधानसभेच्या तोंडावर हा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला लोकप्रिय निर्णय असेल याबद्दलही आपल्याला आगामी काळात कळणार आहे.
मंडळी, 12वी पास, डिप्लोमा धारक आणि पदवी पास अशा युवकांसाठी ही स्कीम आहे. मात्र हे तरुण नेमके कोणत्या साली त्या साली उत्तीर्ण झालेले असावेत किंवा त्यांच्या कालावधीबद्दल मुख्यमंत्र्यांनी काही स्पष्ट केलेलं नाही, कारण आपल्याकडे प्रत्येक वर्षी 12 ते 15 लाख मुलं मुली हे 12वी उत्तीर्ण होतात, त्याच्या निम्मे हे पदवीधर होतात. त्यामुळे जो हा सगळा संख्येचा जर विचार केला तर या योजनेमध्ये नेमके किती तरुणांना हे मानधन दिलं जाईल आणि हे पास झालेले तरुण चालू वर्षाचे असतील की मागच्या काही वर्षाचे असतील हे देखील स्पष्ट होणं गरजेचं आहे. कारण या निकषांचा जर आपण विचार केला आणि मागच्या काही वर्षातल्या 12वी आणि पदवी उत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर ती संख्या मोठ्या प्रमाणात वाढू शकते आणि वाढलेली संख्या ही शासनाला परवडेल का आणि त्यासाठी निर्माण केलेलं 10,000 कोटी रुपयाचं बजेट हे त्या संख्येला पुरेल का, असे प्रश्न आपल्या मनात निर्माण होत आहेत. मंडळी, यापूर्वी राज्य शासनानं कौशल्य विकास योजना आणल्या होत्या. कौशल्य विकास करणाऱ्या योजनांचं प्रशिक्षण देणाऱ्या विद्यार्थ्यांना काही डिप्लोमा ऑफर केले होते आणि तेव्हा ज्यांनी ते डिप्लोमा पूर्ण केले तेव्हा कंपन्यांकडून प्लेसमेंट सेल देखील त्यावेळी भरवण्यात आले होते. त्यामुळे ही जी तरुणांसाठीची आत्ता आणलेली शासनाने ही स्कीम आहे ती देखील तशीच असणार आहे का यामध्ये काही वेगळं होणार आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, ज्या तरुणांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ते कंपनीमध्ये असणार आहेत, किती तास काम करणार आहेत आणि या कामाचे त्यांना वेगळे पैसे मिळणार आहेत का, की मानधनावर याच मानधनावर त्यांना काम करावं लागणार आहे, असे देखील प्रश्न या माध्यमातून निर्माण होतात. मंडळी, यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भौगोलिक भागातून येणारे तरुण हे कुठे स्थलांतर होणार आहेत की त्यांच्या घराच्या आसपासच असणारं कंपन्यांमध्ये त्यांना काम मिळणार आहे, प्रशिक्षण मिळणार आहे, याबद्दल देखील आपल्याला GR मध्येच प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. याशिवाय 12वी किंवा डिप्लोमा पास आणि पदवीधर असणाऱ्या तरुणांना हे मानधन किती काळ दिलं जाणार आहे, म्हणजे 1 वर्ष दिलं जाणार आहे की 5 वर्षांपर्यंत दिलं जाणार आहे, याबद्दल देखील स्पष्टता होणं गरजेचं आहे. एकूणच या योजनेचा लाभ घेण्यासाठी आणखी काही काळ तरुणांना थांबावं लागणार आहे आणि ज्यावेळी शासनाचा अधिकृत GR येईल तेव्हाच या योजनेची आणखी स्पष्टता आपल्याला कळणार आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी घेतलेला हा निर्णय ही लोकप्रिय घोषणा आहे का की निवडणुकीच्या तोंडावर घेतलेला निर्णय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा news Tapu.